इचलकरंजीची सुळकुड पाणी योजना प्रलंबित आहे. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी काहीही प्रयत्न केले नाहीत असा आरोप करत आज इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानावर निषेध मोर्चा काढण्यात आला. सुळकुड पाणी योजना मंजूर होईपर्यंत आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचाही निर्णय घेण्यात आला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आमदार आवाडे यांच्या निवासस्थानाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून शासनानं सुळकुड पाणी योजना मंजूर केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुळकुड पाणी योजना कृती समितीनं विविध आंदोलनं केली. मंत्र्यांना गावबंदीचा निर्णय घेतला. मात्र आमदार आवाडे यांनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी केवळ आश्वासन देण्याशिवाय काहीही केलेलं नाही असा आरोप करत आज कृती समितीनं आमदार आवाडे यांच्या निवासस्थानावर निषेध मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. मलाबादे चौकातून घोषणाबाजी करत हा मोर्चा आवाडे यांच्या निवासस्थानावर पोहोचला. खोटी आश्वासनं देणाऱ्या, पाणी प्रश्नाला बगल देणाऱ्या खासदार आमदारांचा निषेध करणाऱ्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, पुंडलिकभाऊ जाधव, मलकारी लवटे, सुहास जांभळे, विकास चौगुले यांनी दोन हजार चौदा पासून शहराच्या पाणी प्रश्नावर राजकारण केलं जात असल्याचा आरोप केला. जनतेच्या प्रश्नाशी खासदार आमदारांना देणं घेणं राहिलेलं नाही. केवळ खोटी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल केली जाते. आमदार आवाडे केवळ मीच पाणी देणार अशी खोटी वल्गना करत आहेत. त्यामुळं आता सुळकुडचं पाणी मिळेपर्यंत स्वस्थ बसायचं नाही असा इशारा दिला.
ही सुळकुडची योजना मंजूर झाली ती त्यांच्या होता, आमच्या झाली म्हणून त्याला सुद्धा या ठिकाणी समाधी घातली आणि मुस्लिम समाजाला उठून ठेवण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर या ठिकाणी आवाड्यांनी केलं, हे प्युअर सत्य आहे. आपण या जनतेशी खेळता, या जनतेला तुम्हाला तीस चाळीस वर्ष या राज्याचं नेतृत्व करण्याचं, या इचलकरंजी शहराचं नेतृत्व विधानसभेत करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. आठ दिवस पाण्यासाठी वंचित राहणारा आज समाज, जनतेला तुम्हाला काय वाटत नाही का? अशा पद्धतीची भावना आज सर्वसामान्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाले. आवाडे साहेब, हे काळ त्या ठिकाणी तुम्हाला माफ करणार नाही अशा पद्धतीची.
सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचनं सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करून कृती समितीचे निमंत्रक प्रताप होगाडे यांनी कृती समितीच्या वतीनं अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत महात्मा गांधी चौकात लाक्षणिक धरणं आंदोलन करू, तसंच दोन ऑक्टोबरला आंदोलनाची पुढील दिशा ठरवू आणि खासदार धैर्यशील माने यांच्या घरावरही मोर्चा काढण्याचा निर्णय जाहीर केला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आवाडे यांच्या निवासस्थानाकडे जाणारे मार्ग बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आले होते. तर परिसरात पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केल्यावर आवाडे यांच्या निवासस्थानी जमलेल्या आवाडे समर्थकांनीही घोषणाबाजी सुरू केली. या घोषणा प्रतिघोषणाबाजीमुळे काही काळ गोंधळ उडाला होता. या आंदोलनात विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.